मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, M S M Eची जी व्याख्या आहे, म्हणजे थोडक्यामध्ये M S M E म्हणजे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, थोड थोडक्यामध्ये सूक्ष्म उद्योग, मध्यम उद्योग असे जे आहेत आणि स्मॉल इंडस्ट्री ज्याला म्हणतो आपण, त्याची जी व्याख्या होती ते व्याख्यामध्ये आता बदल झालेले आहेत. मित्रांनो, शासनाने एक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला याचा गॅझेटमध्ये उल्लेख केलेला आहे आणि तसा करून तो बदल केलेला आहे. आता याची घोषणा केंद्र शासनाने बजेटच्या वेळेसच केली होती की हे बदल होणार आहेत, पण नेमके बदल काय झाले आणि जे झालेले बदल आहेत ते आता ज्याचं जे राजपत्र निघालेलं आहे, म्हणजे गॅझेटमध्ये ज्याची नोंद झालेली ती नेमकी काय आहे आणि किती तारखेपासून लागू झाले. तर हे जे गॅझेट निघालं तेवीस एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला आणि तेव्हापासून हे लागू झालं. ते नेमके काय बदल आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे, कारण याच्यावरनं उद्योग आधार, उद्योगाच्या सगळ्या व्याख्या, मिळणाऱ्या सवलती सगळ्यात बदल होतो मित्रांनो. हा महत्त्वाची गोष्ट आहे. मी माझ्या व्हिडिओद्वारे तुमच्यासमोर अशाच गोष्टी ज्या खूप गरजेच्या आहेत, जे आज नाही पण आपण उद्योग करत असताना आपल्याला या गोष्टी हळूहळू ज्या अडचणी येतात त्या सगळ्या तुमच्यासमोर आणून मांडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. आता चला बघूया नेमकं काय बदल केलेले आहेत. M S M E classification, ज्याला आपण वर्गीकरण म्हणू, त्यात काय बदल केलेले आहेत. तर तुम्ही बघत असाल मित्रांनो, एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला त्यांनी जे गॅझेटमध्ये बदल केला, म्हणजे ज्याचं थोडक्यामध्ये जो मेजर बदल झाला, कायदा झाला थोडक्यामध्ये, आणि सव्वीस जून दोन हजार वीसला काय होतं तर क्लासिफिकेशन बघा मित्रांनो. मायक्रो युनिट कशाला म्हणाल म्हणलं जात होतं, म्हणजे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी, म्हणजे सव्वीस जून दोन हजार वीस मध्ये जी व्याख्या केली होती ती व्याख्या मध्ये प्लांट अँड मशिनरी, ज्या उद्योगातली गुंतवणूक प्लांट अँड मशिनरीमध्ये एक कोटीपर्यंत होती आणि टर्नओव्हर पाच कोटीपर्यंत होता, त्या युनिटला त्यावेळेस मायक्रो म्हणलं जात होतं, म्हणजे सूक्ष्म म्हणलं जात होतं. पण आता या नवीन व्याख्येप्रमाणे एक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या व्याख्येप्रमाणे ज्या युनिटमधली प्लांट अँड मशिनरीतली गुंतवणूक अडीच कोटी आहे आणि टर्नओव्हर दहा कोटीपर्यंत आहे, अशा युनिटला मायक्रो म्हणलं जातं. म्हणजे जवळजवळ अडीच पट म्हणजे दोनशे पन्नास टक्के ही मर्यादा वाढवलेली आहे. मित्रांनो, एखाद्या प्रोजेक्ट कॉस्टचा विचार केला तर त्याच्यामध्ये बिल्डिंग वगैरे सर्व असतात, म्हणजे परत प्रोजेक्टची कॉस्ट वाढू शकते. पण प्लांट अँड मशिनरीमधली जी गुंतवणूक आहे ती अडीच कोटीपर्यंत असेल तर त्याला मायक्रो म्हणजे सूक्ष्म उद्योग मानला जातो, म्हणजे अति छोटा म्हणायला हरकत नाही.
आता स्मॉलची व्याख्या काय होती? सव्वीस जून दोन हजार वीसच्या जी आर प्रमाणे किंवा राजपत्राप्रमाणे जी व्याख्या होती ती म्हणजे प्लांट अँड मशिनरीमध्ये दहा कोटीची गुंतवणूक, म्हणजे एक कोटीपेक्षा जास्त आणि दहा कोटीपर्यंत आणि टर्नओव्हर पन्नास लाखापर्यंत पन्नास कोटीपर्यंत होतं. पण आता तुम्ही बघा एकवीस मार्च दोन हजार पंचवीस प्रमाणे प्लांट अँड मशिनरीमध्ये पंचवीस कोटीपर्यंत ज्याची गुंतवणूक आहे, म्हणजे अडीच कोटीपेक्षा जास्त आणि पंचवीस कोटीपर्यंत ज्यांची गुंतवणूक आहे आणि ज्याचा टर्नओव्हर शंभर कोटीपर्यंत आहे, दहा कोटीपेक्षा जास्त आणि शंभर कोटीपर्यंत आहे, अशा युनिटला स्मॉल म्हणलं जातं. आपण बोलताना म्हणतो ना एक स्मॉल युनिट टाकायचं आहे, स्मॉलची व्याख्या बघा किती मोठी आहे. त्याच्यानंतर मीडियमच्या बाबतीत बघा, मीडियमच्या बाबतीत सव्वीस जून दोन हजार वीस प्रमाणे पन्नास कोटी प्लांट अँड मशिनरीची गुंतवणूक आणि टर्नओव्हर अडीचशे कोटी होतं. पण आता मीडियम युनिट कोणाला म्हणलं जातं तर स्मॉल युनिट जे आहे म्हणजे पंचवीस कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक असणारी प्लांट अँड मशिनरीमध्ये आणि एकशे पंचवीस कोटीपर्यंत असणाऱ्या युनिटला मीडियम म्हणलं जातं आणि ज्याचा टर्नओव्हर शंभर कोटीपेक्षा जास्त आहे आणि पाचशे कोटीपर्यंत आहे त्याला मीडियम म्हणलं जातं. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल एवढं सगळं मी समोरासमोर का करावं, तर मित्रांनो राजपत्राचाच तसा उल्लेख केलेला आहे. राजपत्रात तर गमतीशीर उल्लेख असा आहे की एक कोटीऐवजी अडीच कोटी वाचावं, दहा कोटीऐवजी पंचवीस कोटी वाच वाचावं, पन्नास कोटीऐवजी एकशे पंचवीस कोटी असं वा वाचावं असं त्याच्यात लिहिलेलं आहे. मग ते सगळे सिम्प्लिफाईड करून मी तुमच्यासमोर हे चार्ट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो हा चार्ट लक्षात ठेवा की नेमकं जो बदल झालेला आहे आणि हा जो राजपत्र म्हणजे जी आर आहे, थोडक्यामध्ये केंद्र शासनाचा जी आर याची कॉपी माझ्या टेलिग्राम चॅनलवर मी ठेवलेली आहे, तुम्हाला मिळू शकते. मित्रांनो याचे जे लिमिट्स वाढवले जातात यामधनं छोट्या उद्योगाला आणि मोठ्या उद्योगाला ज्या वेगवेगळ्या स्कीम्स राबवल्या जातात म्हणजे मदत केली जाते, वेगवेगळे टॅक्सेस असतात, या सगळ्यामध्ये फरक पडतो. म्हणून एम एस एम ईची व्याख्या अत्यंत महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो माझी ही माहिती आणि ही चॅनलवरनं दिली जाणारी जी माहिती आहे ते तुम्हाला आवडत असेल असं मला वाटतं नक्की तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा माहितीसाठी पाहत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.